राजकीय वर्तुळातून मोठी बातमी. राज्याचे क्रीडा मंत्री आरोपी माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची दंडाची शिक्षा नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं मंगळवारी सुनावली. शिक्षेची अंमलबजावणी तातडीनं करण्याचे आदेश जिल्हा व सत्र न्यायाधीश पी एम बदर यांनी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी रुपाली नरवाडिया यांना दिले आहेत. त्यामुळं त्यांच्या न्यायालयाकडून आरोपी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना कधीही अटकेचे समन्स बजावले जाऊ शकतात. सदनिका घोटाळा कोकाटे बंधूंना अखेर भोवलाय. यापूर्वी नरवाडिया यांच्या कोर्टानं दिलेला निकाल सत्र न्यायालयानंही कायम ठेवलाय. मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार योजनेच्या दहा टक्के राखीव कोट्यातून नाशिक शहरातील कॅनडा कॉर्नर सारख्या मोक्याच्या ठिकाणी एका अपार्टमेंटमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करून चार सदनिका हडपल्याच्या आरोपाखाली कोकाटे बंधूंविरुद्ध खटला सुरू होता. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रामध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा माणिकराव कोकाटे यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं. यामध्ये एकूण चार आरोपींना दाखवण्यात आलं होतं. त्यामध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूसह इतर दोघांचा समावेश होता. या प्रकरणी आता कोर्टानं शिक्षा सुनावली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.